हॅलो, VISION POLICE या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. कसे आहात? पावसाळ्यात काळजी घ्या. काही ठिकाणी खूप पाऊस येतोय. गरज असेल तरच घराबाहेर पडा, अन्यथा घरातच राहा. आज आपण VISION POLICE या यूट्यूब चॅनलवर अपूर्णांकांची बेरीज पाहणार आहोत. आता अपूर्णांकाची बेरीज हा बेसिकमध्ये आहे. अपूर्णांकाची बेरीज का पाहायचा माहितीये का? एक किंवा दोन ह्या मार्कासाठी अपूर्णांकाची बेरीज हा सेपरेट क्वेश्चन येतो. त्यानंतर ना गणित जेव्हा आम्ही ॲडव्हान्स गणित सोडवतो, ह्या अपूर्णांकाच्या बेरीज वजाबाकी आपल्याला सोडवावं लागतात किंवा गुणाकार सोडवावे लागतात किंवा भागाकार सोडवावे लागतात. यासाठी बेसिकमध्ये आपण बेसिकमध्ये अपूर्णांकाची बेरीज पाहू. म्हणजे बेसिकमध्ये सुद्धा बेसिक टू ॲडव्हान्स हा अपूर्णांकाचा बेरीज पाहू. म्हणजे लहान लहान गोष्टीपासून शाब्दिक उदाहरणं ह्या अपूर्णांकाच्या बेरीजात कशा प्रकारे येतात, सगळ्या गोष्टी आम्ही अपूर्णांकाच्या बेरीज यामध्ये पाहू. अपूर्णांकाची बेरीज, बेरीज म्हणजे माहित आहे आणि याचा चिन्ह सुद्धा माहित आहे. आता अपूर्णांक कोणाला म्हणतात हे बघा पहिल्यांदा. अपूर्णांक म्हणजे काय बघा, हा चार छेद हा सहा असा आहे समजा, ह्याला अंश म्हणतात, याला छेद म्हणतात. इथपर्यंत कळतं. आणि ह्या टोटल याला अपूर्णांक म्हणतात. आता अपूर्णांक निघतो कसा, इथं बघा, सपोज सपोज हा एक पिझ्झा आहे, त्याचे चार असे तुकडे केलेत, लहान मोठे बारीक झाले असे चार तुकडे केलेले आहेत. आता या एका पिझ्झावरनं त्याचे हे चार तुकडे झाले, एक दोन तीन चार. आता या चार तुकड्याचा अपूर्णांक कशा प्रकारे निघू शकतो? सपोज मी एक तुकडा घेतला, मग ह्या तुकड्याचा अपूर्णांक, आता ह्याचा अपूर्णांक कशा प्रकारे निघतो? एक छेद हा चार, म्हणजे कसा एक एक भाग मग मला मिळाला, म्हणजे एक भाग मला कोणत्या किती भागातून भेटला? हा ह्या चार भागातून, म्हणजे ह्या चार भागातून एक भाग मला भेटला, म्हणजे एक छेद चार अशा प्रकारे होतो. म्हणजे ह्या ह्या पूर्ण गोष्टीला एक छेद चार ह्याला अपूर्णांक असे म्हणतात. इथेपर्यंत कळतं. अपूर्णांकात अंश हे अंश हे अंश हे छेदापेक्षा लहान असतं. हा शाब्दिक क्वेश्चन पेपरला येऊ शकतो, पोलीस भरतीच्या पेपरला येऊ शकतं. ऑप्शन चार देतात, अंश छेदापे छेदासारखा असतो म्हणजे छेदाबरोबर असतो, अंश छेदापेक्षा लहान असतो, अंश छेदापेक्षा मोठा असतो, यापैकी ना अशा प्रकारे क्वेश्चन येतात. अंश हे छेदापेक्षा लहान असतं. इथं बघा, आता याचं उदाहरण, हा एक पिझ्झा आहे, त्याचे चार भाग पाडले, एक दोन तीन चार, इथंपर्यंत कळतं. मग ह्या चार भाग पडले, मग हा तो चार भागाचा पिझ्झाचा चार भाग हा मी इथं खाली ठेवला, मी दोन भाग मी घेतला, दोन भाग घेतला, इथंपर्यंत कळतं. म्हणजे इथं सांगा हा अंश छेदापेक्षा मोठा आहे का? नाहीये, अंश हा छेदापेक्षा लहान असतो. समजा सहा छेद चार असा मी लिहिला, मग हा चार भागापैकी सहावा भाग कुठे आहे? म्हणजे नाही, हा गणित बरोबर होतो का? अंश हा छेदापेक्षा केव्हाही लहान असला पाहिजे. मग आहे का इथं? नाहीये. जर क्वेश्चनला तुम्हाला विचारला अंश हे छेदापेक्षा लहान असतो म्हणजे तो हा ॲक्युरेट असतो. आता पहिला प्रकार बघा, इथं बघा चार छेद दोन ह्याला अंश म्हणतात आणि याला छेद म्हणतात. आता यांची बेरीज कशा प्रकारे करायची, यांची बेरीज कशा प्रकारे करायची बघा, इकडे नीट लक्ष द्या. हा लेक्चर संपेपर्यंत किंवा हा व्हिडिओ संपेपर्यंत तुमच्या मनातील प्रत्येक डाऊट, अपूर्णांकाची बेरीज याबद्दल जेही डाऊट असेल ते सगळ्या क्लिअर होईल. फक्त तुमचं लक्ष इथं असला पाहिजे आणि व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहिला पाहिजे. इथं बघा, चार छेद दोन अधिक सहा छेद दोन हा पहिला गणित समजून चला. ह्या दोघांना पायाही म्हणतात किंवा छेदही म्हणतात. ओके, इथंपर्यंत कळतं. या गणिताचा चार छेद दोन अधिक सहा छेद दोन या दोघांचा छेदस्थानी जो संख्या दिली आहे ते दोन्ही सारखे आहे. अशा प्रकारच्या बेरजेच्या वेळी छेदस्थानी जेव्हा संख्या सारखी असते अशा वेळी काय करायचं बघा, ह्या दोघांपैकी जे छेद आहे ह्यांना हात लावायचा नाही, आहे तसं खाली ठेवायचा आणि वरच्या संख्यांची फक्त बेरीज करून घ्यायची. समजतं? छेद आहे त्या छेदाला खाली ठेवायचा आणि वरच्या अंशांची बेरीज करायचा. चार अधिक सहा किती होतो? चार आणि सहा दहा छेद दोन. हा तुमचा गणित झाला. सर कळालं नाही, अजून एकदा दाखवा. इथं बघा, आता तुम्ही पाठ केला असेल मग दुसरा गणित घ्या. बारा छेद सहा अधिक सात छेद सहा. मी छेद सारखी असताना घेतोय. काही मुलांच्या ऍडव्हान्स मध्ये विचारत सर छेद भिन्न असताना कशा प्रकारे सोडायचा, ते आम्ही पुढे बघू. फक्त सारखे असताना बघा, आधी पहिली पास व्हा, नंतर ना दहावीचा गणित अभ्यास करा. मग आता बघा छेद दोघांचे सारखे आहे, मग मी काय करणार, सारखे असताना काय नाही फक्त पावडर लावायचा, सहाला आहे तसा सहा. आता सर काय पुढे काय करायचा, वरच्या अंशांची बेरीज करून घ्यायचा. सर आम्हाला बेरीज येत नाही, मग आमचा जो बेसिकचा लेक्चर आहे, जो व्हिडिओ आहे तो पहा, त्यात बेसिक येतं, बेरीज सुद्धा येतं. मग ह्या बारा आणि सात किती होतो सर तुम्हाला माहित आहे आता बारा आणि सात किती होतो, किती होतो बारा आणि सात एकोणवीस. समजते इथपर्यंत? समजलं? अंश सर अंश सारखे असताना त्यांचा काय विषय नसतो. आपल्याला काय विषय काय करायचा आहे, छेद सारखे असताना फक्त विचार करायचा आहे. समजते इथपर्यंत? छेद सारखे असताना संख्यांची बेरीज कशी, अंश अपूर्णांकाची बेरीज कशा प्रकारे करायचा. इथे अजून एक गणित बघा, सात छेद सहा अधिक सात छेद सहा. सर आता अंशही सारखे आहेत, छेदही सारखे आहेत, मग आता काय करायचं सर? काय नाही करायचं. मी काय बोललो होतो, छेद सारखे असताना, मी एवढंच बोललो होतो, छेद सारखे असताना दोघांपैकी एक छेद लिहून घ्या, लिहिला सर. मग वरच्या संख्याची दोघांची बेरीज करा, सात आणि सात चौदा. सर तुम्ही डायरेक्ट सोडवताय, आम्हाला येत नाहीये. मग बा सात अधिक सात अशा प्रकारे घ्या, मग सात आणि सात चौदा, इथं डायरेक्ट सोडवला. इथंपर्यंत कळतं. तिसरा गणित बघा, तिसरा गणित इथं बघतो मी, तिसरा गणित चार छेद पाच अधिक इथं बघा अधिक दोन छेद पाच. सर आता दोघांचे पाया सारखे आहेत, पाया आमचेही सारखे आहेत सर आणि गणिताचे सुद्धा सारखे आहेत. मग अशा वेळी तुमचे एक पाय कापा आणि याचा एक पाय कापा, हे दोघांपैकी एक ठेवा, या पाचला पाच, चार आणि दोन सहा झाले. समजतं? एक गणित इथे लक्षात घ्या, जर तुम्हाला हा गणित सोडवताय तुम्ही, हा गणित बघा, हा गणित सोडवताय आणि जर तुम्हाला जर ऑप्शन ऑप्शन आला, ऑप्शन नंबर एक सॉरी दहा छेद दोन, दुसरा बी ऑप्शन अकरा छेद दोन, सी ऑप्शन त्याला बी सी ऑप्शन बारा छेद दोन आणि डी ऑप्शन पाच छेद चार, अशा प्रकारे आला. मग तुमचा आन्सर कोणता बरोबर असणार आहे? ऑप्शन ए हा बरोबर असणार आहे. हा इथपर्यंत कळतं. जर अशात आला, इथं बघा, जर अशात आला सहा आणि फक्त पाच, तेव्हा तुमचा आन्सर काय असणार आहे? सर इथं तर तुमचा गणित दहा छेद दोन आले आणि ह्या ऑप्शन मध्ये एकही नाही आहे, मग तुम्ही चुकीचा शिकवला असेल किंवा ऑप्शन चुकीचा आला असेल, ह्या दोन गोष्टी असू शकतात. एक तर मी चुकीचा शिकवला असेल किंवा ऑप्शन चुकीचा असेल. इथं काय बघा, ह्याला त्यांनी भाग मारले. कशा प्रकारे भागाकार शिकवतो, भाग कशा प्रकारे मारायचा, दहा छेद दोन बे एक बे, समजते इथंपर्यंत, बे पंच दहा, म्हणजे तुमचा आन्सर आला फक्त पाच. सर इथं बे एक बे आलता, मग छेदस्थानी एक कुठं गेला, पाच छेद एक is equal to five. जर छेदस्थानी एक असेल तर त्याला लिहिलं तरी चालतंय, नाही लिहिलं तरी चालतंय. मग आमचा ऑप्शन क्रमांक चौथा डी या क्वेश्चनसाठी ॲक्युरेट आन्सर आहे. समजते तोपर्यंत? हे एवढ्या गोष्टी काय सांगायच्या, छोट्या छोट्या गोष्टी राहून जाऊ नये. छोट्या छोट्या गोष्टी जर राहून गेल्या ना मग तुम्ही छोट्या छोट्या प्रयत्नात राहून जाता. इथे लक्ष द्या. आता अपूर्णांकाची बेरीज पाहत होतो, प्रकार आपला बदलला होता. कोणता प्रकार? दुसरा, छेद भिन्न असताना. सर अंश म्हणजे काय, छेद म्हणजे काय, तुम्ही काय बोललाच नाही. हा बोललोय, फक्त तू एकदा व्हिडिओ मागे घे म्हणजे कळेल तुला अंश आणि छेद म्हणजे काय. प्रकार कोणता आहे आपला? छेद भिन्न असताना. सर छेद कोणाला म्हणतात? ह्या दोघां ह्या दोघांना, याला अंश म्हणतात, यांना छेद म्हणतात. आता दोघांचे छेद भिन्न आहेत म्हणजे एक काळा एक पांढरा. हा सर असं असं करू म्हणजे कळतं तुम्हाला, बरोबर आहे काही? म्हणजे आता कलर बी चेंज झाले, बरोबर आहे. हा चार छेद दोन अधिक चार छेद तीन अशा प्रकारे असताना गणित सोडवायचा कसा? बघा आता ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार करा आणि खालच्या खालच्यांचा गुणाकार करा. सर हे काय कळलं नाही? इथं बघा मी डायग्राम इथं काढतो अशा प्रकारे, समजतं? इथं बघा ह्या दोघांचा गुणाकार कशा प्रकारे करायचा, छेद भिन्न असताना गणित कशा प्रकारे सोडवायचं पहा. ह्या दोघांचा गुणाकार करा, चार त्रिकोण बारा, ही अधिकला अधिक, चार दोन्ही आठ, छेदला छेद, ह्या दोघांचा गुणाकार बेत्रिक सहा. सहा म्हटलं नाही मी, फक्त सहा म्हटलंय. बारा आणि आठ वीस, छेद सहा सहा. संपला गणित. काही लसावी काढू नका, काही मसावी काढू नका, काही गरज नाही. सोडवायचा कसा? सर दुसरा गणित दाखव. हे बघा छेद भिन्न असताना गणित सोडवायचा कसा? ह्या दोघांचा गुणाकार करा, ह्या दोघांचा गुणाकार करा आणि छेदा छेदांचा गुणाकार करा. लहानपणी म्हणजे आम्ही दुसरी तिसरी चौथी पाचवीला कशा प्रकारे गणित सोडवतो हे सुद्धा दाखवतो. आणि एक शॉर्टकट पद्धत बघा. ह्या दोघांचा गुणाकार छत्तीस अधिक ह्या अधिकला अधिक साधा पाचा पस्तीस, छेद पाच तीस. आता किती होतात? साठ सत्तर एकाहत्तर छेद तीस. समजतं? तिथपर्यंत कळतं? पुढचा गणित बघा. हा सर तुम्ही म्हणलं होतं ह्या दोघांचा गुणाकार करा, इथं काहीच नाही. आता काय पाच येड्यातच काढतात सर? नाही, येड्यात काढत नाहीये. हा पाच आहे, इथं खाली काही नाही म्हणजे प्रत्येक संख्याच्या छेदस्थानी एक असतो, एक असतं. मग दिले की एक, आता दिला एक सर, तुम्ही येड्यातच काढते पार. इथं बघ काय इथं काही नव्हता, याचा अर्थ इथं तो एक लपलेला होता, म्हणजे तो लपंडाव खेळत होता. समजतंय? मग आता ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार.
काय बरोबर आहे? सो तुम्ही इथनं गुणाकार करा म्हणता, जर आम्ही इथनं गुणाकार केलो तरी येतं, पण वजाबाकीत माती खाता, त्यासाठी इथनं सुरुवात करा, नंतर असं अशा प्रकारे गुणाकार करा. मग आता सोडवायचा कसा, आठ एक आठ अधिक पंचोक वीस छेद चार एक चार, आठ आणि वीस अठ्ठावीस छेद चार, भाग जात आहे चार एक चार, चार सत्ते अठ्ठावीस, हा सात फायनल उत्तर. जर हा अठ्ठावीसशे चार असेल तरी उत्तर ॲक्युरेट आहे. सर तुम्ही खूपच शॉर्टकट सांगितला किंवा काहीतरी वेगळं सांगितलं, काही वेगळे नाही, व्यवस्थित गणित आहे. लसावी काढायची नाही, मसावी काढायची नाही, किंवा एक लाईन मध्ये आन्सर काढतो, ह्या सगळ्या बेसिक, ह्या सगळ्या शॉर्टकट ट्रिक ह्या काही नाही, ह्या आहेत. एकदा बघा व्हिडिओ शेवटचा संपेपर्यंत तुमचा अपूर्णांकाच्या बेरीज याबद्दलच्या सगळ्या क्वेश्चन म्हणजे मनातील डाऊट सगळ्या क्लिअर होतील. आता तिसरा प्रकार बघा, मिक्स मध्ये म्हणजे पाया समान असताना, पाया दोन पाया समान आणि दोन पाया भिन्न असताना किंवा तिन्ही पाया भिन्न असताना अशा प्रकारे जर गणित आलं तर कशा प्रकारे सोडवायचा बघा. इथं बघा, आता इथं पाया समान आहे, हा गणित मध्ये पाया समान आहे इथे. मग आता ह्याला कशा प्रकारे सोडणार, पाया समान असताना कशा प्रकारे सोडवायचा होता, दोन्ही सारखी पाया असताना दोघांपैकी एक घ्या, वरच्या वरच्यांचे बेरीज चार आणि सहा आठ झाले, इथंपर्यंत कळतं, अधिक चार छेद तीन. आता बघा याला कशा प्रकारे सोडवता येतं, याचा आणि याचा गुणाकार, याचा आणि याचा गुणाकार आणि याचा गुणाकार. पाया जर भिन्न असेल तर हा फॉर्म्युला वापरायचा, क्रॉस आणि अशा प्रकारे. समजतं का? आठ त्रिक चोवीस अधिक चार दोन्ही आठ छेद बेत्रिक सहा. मग काय होतो, यांचा बेरीज किती होतो लवकर सांगा, बत्तीस होतो का? बत्तीस छेद सहा भाग जात आहे बेत्रिक सहा, बे एक बे, बे सक बारा म्हणजे सोळा छेद तीन. समजतं इथपर्यंत? समजत नसेल तर कमेंट करा, विचारा, खाली असलेले सुद्धा विचारा. आता इथं बघा, ते दोन पायासारखे होता आणि एक भिन्न होता. इथं तिन्ही जे अपूर्णांक आहेत त्यांचा पाया भिन्न आहे, म्हणजे अपूर्णांक अपूर्णांकाचा पाया म्हणजे छेद हा भिन्न आहे. आता भिन्न छेद असताना असताना काय कशा प्रकारे सोडवायचा, मी आगे दोन प्रकारे सोडवतो, तिसराही प्रकारे सोडवता येतं, फक्त मी दोन प्रकारे सोडवतो बघा. आता कशा प्रकारे, पहिला गणित बघा, आधी हे दोन घ्या, ह्या दोघांचा गुणाकार, ह्या दोघांचा गुणाकार आणि ह्या दोघांचा गुणाकार. मग काय होणार आहे, आठ दोन्ही सोळा अधिक बारा छेद आठ दोन्ही सोळा, त्यापर्यंत ह्याला हात लावू नका. मग पुढं काय होतं, किती होतं इथं अठ्ठावीस छेद सोळा. मी इथं भाग मारत नाहीये, इथं नीट लक्ष द्या, इथं मी भाग मारत नाहीये. अधिक बेरीज करून झालंय, मग ह्याला इथं इथं घ्या म्हणजे सात छेद चार. मग पुढं काय होतं आता, याचा गुणाकार करा, याचा गुणाकार आणि याचा गुणाकार, सोळा चौक चौसष्ट, अठ्ठावीस गुणिले चार एकशे बारा अधिक सात गुणिले सोळा एकशे बारा. सर तुम्ही कसं काय येड्यात काढला, इथं बघा अठ्ठावीस गुणिले चार, आठ चौक बत्तीस तीन, बरोबर आहे का, चार दोन्ही आठ आणि तीन अकरा येतोय. अशा प्रकारे येड्यात काढलं. आता मग यांचा बेरीज किती होतो, दोनशे चोवीस छेद पुढे बघा चौसष्ट. मग याला मी काय करणार आता, दोनशे चोवीस छेद चौसष्ट भाग मारा, आठ आठे चौसष्ट, आठ दोन्ही सोळा, किती राहतात सहा राहतात, आठ आठे चौसष्ट, पुढे चार दोन्ही आठ, चारी सत्ते अठ्ठावीस, म्हणजे सात छेद दोन हा फायनल उत्तर. इथपर्यंत फायनल आला. जर भाग मारता आला नसता तर दोनशे चोवीस छेद चौसष्ट हा उत्तर आला असता. आता सर दुसरी स्टेप कोणते, दुसरी स्टेप दुसरा प्रकार. आता दुसरा प्रकार कोणता आहे, ह्यातला दुसरा प्रकार, हा गणित इथपर्यंत बरोबर घेतला असता ना, सोळा अधिक बारा इथं आहे तसा, हा सोळाला सोळा, मग आपला आन्सर आला असता अठ्ठावीस छेद सोळा. मी इथं भाग मारला नव्हतो, जर आता मी इथं डायरेक्ट भाग मारला असता तर किती आला असता, चार चौक सोळा, चार सत्ते अठ्ठावीस, सात छेद चार आला असता. समजतं इथंपर्यंत, सात छेद चार येतं का, अधिक हा इथं घ्या सात छेद चार. आता दोघांचा पायासारखा आहे, कधी कधी नसतं कधी असतं. चारला या चारला चार आणि सात आणि सात चौदा, म्हणजे होतो चौदा छेद चार, मग बे दोन्ही चार, बे सत्ती चौदा, हा सात छेद दोन, अशा प्रकारे येतो. इथं बघा हाच गणित आहे हा इथं, फक्त त्याला लसावीच्या पद्धतीने कशा प्रकारे सोडवलं जातं. जर इथं आता तीन अपूर्णांक आहेत, जर चार आला किंवा पाच आला तर लसावीच्या पद्धतीने तुम्हाला सोडवता येतं. आता कशा प्रकारे बघा, थोडी किचकट वाटेल तुम्हाला तरी बघा. इथं बघा आधी काय करायचा, ह्या तिन्ही संख्यांचा लसावी काढायचा. आता लसावी ज्याला काढता येत नाही त्या लोकांनी काय करायचं बघा, इथं ह्या तीन तिन्ही लोकांच्या संख्यांचा लसावी कशा प्रकारे काढणार, इथं मी बघ इथं लिहितो. पहिला यांचा पाढा लिहून घेतो, म्हणजे तुम्हाला थोड्याफार शॉर्टकट मध्ये कळून जाईल.
मी इथं पाढा लिहून घेतला. आता ह्या तिघांमध्ये जो एक संख्या असेल ह्या तिघाच्या पाड्यात असेल, कॉमन तिघांमध्ये असला पाहिजे, एकात असला दुसऱ्यात आणि तिसऱ्यात सुद्धा असला पाहिजे. जर नसेल तर तो कॉमन होत नाही. आता हे दोन ह्या ह्या दोघांच्या पाड्यात नाहीये. आता हे चार ह्या आठ मध्ये नाहीये आणि ह्या चार मध्ये आहे, मग चालणार नाही. आता हा सहा फक्त एकात आहे, बाकीच्या कशात नाही. हा आठ बघा, सुरुवातीचा कॉमन हा आठ बघा, हा आठ ह्याच्यात सुद्धा आहे आणि याच्यात सुद्धा आहे. म्हणजे सुरुवातीचा जो कॉमन संख्या असेल तो लसावी आहे. इथपर्यंत समजून घ्या. मग याची लसावी किती आली? दोन, दोन, आठ आणि चार ची लसावी किती आली आपली? आठ. मग काय करणार बघा आता इथं बघा, दोन छेद हे दोन अधिक सहा छेद आठ अधिक सात छेद चार, इथपर्यंत कळतं? आठ आले, लसावी किती आले? आठ. आता बघा ह्या दोन ने कितीने गुणल्यास आठ येतो? चारने, बरोबर आहे. ह्या दोनला कितीने गुणल्यास आठ येतं? चार. मग त्याच ने इथं गुणायचा. पुढे बघा आठ लसावी आले, मग ते आठ येण्यासाठी सगळ्या गोष्टी करायचा, गुणिले या आठला किती गुणल्यासाठी तो एक, मग वर सुद्धा त्याच संख्येने गुणायचा. आता बघा इथं पुढे याला ह्या चारला कितीने गुणल्यास आठ येतो? दोन ने, मग वर सुद्धा दोन ने. समजतं इथंपर्यंत? पुढे बघा चार दोन्ही आठ, चार दोन्ही आठ अधिक सहा एक सहा छेद आठ अधिक सात दोन्ही चौदा छेद आठ. आता पाया सारखा समान झाला, पाया सगळे समान झाले. मग पुढे काय करणार? या सगळ्या पायांपैकी एकच, आता यांची बेरीज करा. हे बघा चौदा सहा आणि हा आठ, यांची बेरीज करा लवकर लवकर सांगा. हे चौदा आणि चौदा अठ्ठावीस होतोय, बरोबर? अठ्ठावीस होतोय का? हे दहा चौदा आणि चौदा अठ्ठावीस, भाग मारा आता. बे चौक आठ, बे एक बे, बे चौक आठ, बे दोन्ही चार, बे सत्ती चौदा. मग आपला उत्तर येणार आहे सात छेद दोन. हे बघा सात छेद दोन आलंय, इथं सात छेद दोन आलंय, इथं सुद्धा सात छेद दोन आलंय. म्हणजे तुम्ही कशाही पद्धतीने सोडवा, गणिता तुमचा गणिताचा आन्सर जो तुमचा सेम आला पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही लसावी पद्धतीने सुद्धा सोडू शकता. जे शॉर्टकट पद्धत आहे त्या शॉर्टकट पद्धत पद्धतीने सुद्धा सोडू शकता. समजा दोन छेद चार अधिक सात छेद आठ अधिक सात छेद पाच अधिक सहा छेद नऊ अशा प्रकारे आलं तर मग तुम्हाला आवड वाटू नये यासाठी लसावी पद्धत ही ह्या ह्यासाठी लसावी पद्धत सोपी आहे. समजतं? जर गणित आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.